नमस्कार. आठ दहा दिवस आमचा अंदमानचा टूर झाला. तिथे बाहेरचं जेवण करून करून एवढं कंटाळलो की असं वाटत होतं कधी घरी जातो आणि कधी घरचं जेवण करतो. घरी आल्यावर पहिले दुसऱ्या दिवशी मी लगेच हे पालक पनीर पराठे बनवले, जे बनवणं एकदमच सोपी आहे. पालक घरी होतीच आणि पनीर पण होतं आणि हे पराठे एकदम मस्त होतात, चविष्ट लागतात, मऊसूत राहतात. तुम्ही हे पराठे ब्रेकफास्ट, लंच, डिनरमध्ये खाऊ शकता आणि थंडीच्या दिवसामध्ये तर खूपच मस्त लागतात. सोबत स्पायसी अशी टोमॅटोची चटणीसुद्धा बनवली आहे, तर तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर पालक पनीर पराठे बनवण्यासाठी एक जोडी पालक धुवून घेतलाय स्वच्छ. एका बाउलमध्ये गरम पाणी घ्यायचं, त्यामध्ये ही स्वच्छ केलेली आणि धुतलेली पालक टाकायची. एक ते दोन मिनिटापर्यंत गरम पाण्यामध्ये ही पालक ठेवायची, जेणेकरून छान ब्लांच होईल. तसं तुम्ही याला बॉईल पण करून घेऊ शकता. एका मिनिटामध्ये ही पालक जी आहे श्रिंक होईल. याची जी पानं आहे ती थोडी हिरवी पण झालेली आहेत, म्हणजे डार्क हिरवा कलर आला आहे गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळे. ही पानं आता एक मिनिटानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. नंतर मिक्सरचं मधलं जे जार असतं ते घ्यायचं, त्यामध्ये ही ब्लांच केलेली पालक टाकायची, सोबतच पनीर घालायचं आहे. पन्नास ते साठ ग्रॅम पनीर एवढं मी आज वापरत आहे आणि हे होममेड पनीर आहे. तुम्ही विकतचं पनीरसुद्धा किसून घालू शकता किंवा क्रम्बल करून सुद्धा घालू शकता. पनीरची क्वांटिटी मी आज थोडी जास्तच घेतली आहे. यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. बाहेरचं फिकं खाऊन खाऊन तोंडाला माती आली होती म्हणून हे पराठे मी थोडे स्पायसी बनवत आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची टाकू शकता. पाच ते सहा लसूण कड्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि मुठ्ठीभर कोथिंबीर घातलात. दोन ते तीन टेबलस्पून पाणी घालायचं आणि आता याला मिक्सरमधून छान पेस्ट करून घ्यायची. बिलकुल अशा प्रकारे पनीरचे ग्रॅन्युल्स बिलकुल दिसायला नको, एकदम फाईन अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर पेस्ट आपली तयार झाली आहे. आता घ्यायची एक परात किंवा मोठं बाउल, त्यामध्ये घ्यायचं दोन कप एवढं गव्हाचं पीठ. दोन कप गव्हाच्या पिठासाठी दोन टीस्पून एवढं बेसन पीठ घालायचं. अर्धा टीस्पून एवढा ओवा घालायचा, हातावर क्रश करून घालायचा, म्हणजे पराठ्यामध्ये ओव्याचा फ्लेवर खूप मस्त येतो. सोबतच एक चमचा साबूतवालं जिरं घालायचं, एक चम्मच धने जिरं पावडर घालायचं, दोन ते तीन टीस्पून पांढरे तीळ घालायचे, क्रंचीनेस येतो आणि पराठ्यामध्ये दिसायलाही छान दिसतात. एक टीस्पून चिली फ्लेक्स घातलंय आणि एक टीस्पून इथे ऑरिगॅनो घातलंय. स्किप करू शकता तुम्ही तुमच्याकडे नसेल तर. चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. थोडं मिक्स झालं की यामध्ये जी आपण पालकची पेस्ट बनवली होती ती पेस्ट घालायची. अर्धी पेस्ट आता घातली आहे मी, म्हणजे कणिकला केवढी पेस्ट लागेल ते आपल्याला कळू शकतं. एकाच वेळेला सगळी पेस्ट घातली तर कणिक जे आहे ते पातळ होऊ शकतं, मग अजून आपल्याला पीठ टाकावं लागेल. त्यामुळे थोडं थोडंच ही पालकची पेस्ट टाकायची आणि कणिक जे आहे ते मळून घ्यायचं. तर माझी जी ही पालक पनीरची पेस्ट होती ती एकदम परफेक्ट झाली आहे एवढ्या कणिकसाठी आणि एकदम सॉफ्ट असं कणिक मी मळून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता सॉफ्ट असं कणिक झालंय, कारण आपण इथे पराठे बनवत आहोत. जर तुम्हाला याच्याच पुऱ्या बनवायच्या असेल तर कणिक थोडं घट्ट लावायचं.
कणिक मळून झालं की एक चम्मच वरून तेल लावायचं आणि परत कणिक मळून घ्यायचं, थोडं सॉफ्ट करून घ्यायचं. कणिक सॉफ्ट झाल्यानंतर यावर झाकण ठेवून याला पाच मिनिटांसाठी रेस्ट देऊया. तोपर्यंत आपण स्पायसी अशी टोमॅटोची चटणी बनवू. तर टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी पॅनमध्ये एक टीस्पून तेल घातलं. तेल पॅनला असं छान पसरून घेतलं आणि त्यामध्ये टोमॅटो अर्धे कापून असे उलट्या साईडला ठेवले. त्यामध्ये चार ते पाच लसण टाकले, वरून थोडं मीठ टाकलंय. टोमॅटो लवकर भाजल्या जातील आणि झाकण ठेवून आता दोन तीन मिनिटे भाजून घ्यायचे. दोन तीन मिनिटांनंतर बघा इथे टोमॅटो थोडे सॉफ्ट झाले आहे, तर खालची साईड भाजल्या गेली आहे. खालची साईड उलटून वर करायची आणि वरची साईड खाल खाली करायची आणि ती साईड सुद्धा भाजून घ्यायची दोन तीन मिनिटं. दोन तीन मिनिटांनी बघा टोमॅटो आणि लसण छान भाजला गेलेला आहे, दोन्हीही साईडला व्यवस्थित भाजला गेलेला आहे, रोस्ट झालेत टोमॅटो. आता जी टोमॅटोची जी साल आहे ती काढायची, ऑप्शनल आहे, तुम्ही राहू पण देऊ शकता. टोमॅटोची साल काढल्यानंतर टोमॅटो थंड करून घ्यायचे आणि एका चॉपरमध्ये हा थंड झालेले टोमॅटो सोबतच तो लसूण जो आहे तोही टाकायचा. एक कांदा टाकला आहे थोडे जाडसर असे पीसेस करून, बारीक चिरलेला कोथिंबीर, हिरवी मिरची तुम्ही या स्टेजला घालू शकता, मी नाही घातलेली आहे. नंतर मी लाल तिखट घालणार आहे आणि जिरं टाकायचं साबूतवालं, चवीनुसार मीठ घालायचं, थोडी साखर घालायची म्हणजे चटणी आंबट गोड तिखट अशी मस्त लागते. चॉपरला झाकण लावून याला चॉप करून घ्यायचं. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही हे मिक्सरला सुद्धा करू शकता, पण जास्त फिरवायचं नाही, पल्स मोडवरच फिरवायचं. तर बघा चॉपरमधून मी ही चटणी छान चॉप करून घेतलेली आहे आणि एकदम मस्त परफेक्ट टेक्स्चर आलेला आहे. थोडीशी साबूत, थोडीशी पेस्ट अशी ही चटणी झालेली आहे. वरून परत बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचं, थोडं तेल घालायचं, अर्धा चम्मच मी ते लाल तिखट घातली आहे पण तो व्हिडिओ स्किप झाला आहे. मिक्स करून घ्यायचं की ही स्पायसी अशी टोमॅटोची चटणी सुद्धा तयार झाली आहे. इकडे कणिकला मुरून पाच ते दहा मिनिटं झाली आहे. परत एकदा हाताने याला मळून घ्यायचं. ज्या साईजचे तुम्हाला पराठे करायचे आहेत त्या साईजचा गोळा तोडून हातावर गोल करून घ्यायचा, बिलकुल अशा प्रकारे. म्हणजे जनरली आपण जसे पराठे बनवतो ना त्याच प्रकारे आज हे पराठे बनवत आहोत. तर मी तर स्क्वेअरवाले पराठे बनवत आहे, तुम्ही त्रिकोणी बनवू शकता, गोल बनवू शकता, अजून तुम्हाला कोणते घडीचे, आठ घडीचे, चार घडीचे येत असेल तसेही तुम्ही हे पराठे बनवू शकता. तर आज मी स्क्वेअरवाला पराठा बनवत आहे, तर त्यासाठी पहिले पोळपाटवर गोल पोळी लाटून घेतली आणि पोळी लाटून झाल्यावर याला तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून झालं की यावर थोडंसं सुकं पीठ जे आहे ते डस्ट करायचं आणि अशा प्रकारे स्क्वेअर फोल्ड करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता.
हा जो पराठा आहे ना तो एकदम मऊ होतो आणि जर तुम्ही प्रवासामध्ये जात असाल, आता थंडीच्या मोसममध्ये बऱ्याच वेळेला आपण फिरायला जातो, तर अशा वेळेला तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा हा पराठा नेऊ शकता. दोन दिवस तरी बिलकुलही खराब होत नाही आणि नरमच राहतो, बिलकुलही चिवट होत नाही, वातड होत नाही. तर बघा अशा प्रकारे स्क्वेअरवाला पराठा जो आहे तो लाटून घेतलेला आहे. जसं मी सांगितलं तुम्ही याच्या पुऱ्यासुद्धा करून नेऊ शकता, प्रवासामध्ये छान राहतील, त्या तर चार पाच दिवस टिकतील. असा स्क्वेअर पराठा लाटल्यानंतर आता या पराठ्याला शेकून घ्यायचा आहे. तर तवा मीडियम हीटवर गरम करून घेतलेला होता. खालची आणि वरची साईड तेल लावून छान मस्त परतून घ्यायची किंवा शेकून घ्यायची, जोपर्यंत याच्यावर ब्राऊन असे स्पॉट येत नाही. तसं तुम्ही याला बटर किंवा तूप लावून सुद्धा शेकून घेऊ शकता. तर आज पंधरा ते वीस दिवसानंतर मी कुकिंगचे व्हिडिओ टाकत आहे. याआधी मी माझे थोडे थोडे शॉर्ट्स टाकलेले आहेत अंदमान टूरचे, ते बघायला विसरू नका. आणि जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. यानंतर कुकिंगचे व्हिडिओ रेग्युलर येतील. तर लो टू मीडियम फ्लेमवर हा palak paneer Paratha मी छान मस्त शेकून घेतलाय आणि अशाच प्रकारे सगळे पराठे माझे तयार करून झालेले आहेत. आणि सोबतच मी इथे बनवलेली आहे स्पायसी अशी टोमॅटोची चटणी. तुम्ही हे पराठे लोणचं, टोमॅटो सॉस कशाही सोबत खाऊ शकता. तर नक्की करून बघा मग हे पालक पनीरचे पराठे. आणि हिवाळा आहे तर हे पराठे अजूनच जास्त मस्त लागतात, कारण गुलाबी अशा या थंडीमध्ये गरमागरम पराठे ब्रेकफास्ट, लंच किंवा डिनरला भेटले तर आपला दिवसच बनतो आणि चवही खूप मस्त लागते. तर करून बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.